गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 12 आणि बाहेरचं वातावरण म्हणलं तर इतकं ढगाळ वातावरण, छान वातावरण झालं, इतकं मस्त गार असं छान आहे वातावरण आजचं. आणि इकडं मी केली मैत्रिणींनो मसाले छोलेची भाजी टाकली, पोरांना आवडती म्हणून आता. आणि इकडं केलंय वरण केलंय मैत्रिणींनो आणि भात. आता पोळ्या राहिल्यात माझ्या. माझा दमानी चालू आहे मैत्रिणी. एक्स्ट्राचे हे माझं तब्येत बी बरोबर नाही ना आज, आणि एक्स्ट्राची कामं निघाली की थोडं उशीरच होतंय. आभाळ आलंय भरून, पाऊस येतंय. काल पण असंच इतकं भरून आलतं आणि नुसतं वारं सुटलं काल, पाऊस काही आला नाही काल. मला आणखीन मैत्रिणी रस करायचा आहे, एवढा कटाळा आलाय ना आज मला. आता मी टाकणार आहे मोठ्या मोठ्या पोळ्या आता सपसप. मी आता त्याच्या आधी ना थोडं सरबत करून घेते मैत्रिणी, लय कसं तरी व्हायलंय मला. आणि आज मला नाश्ता करू वाटला नाही, त्या माझ्या मोठ्या मुलाला केलता नाश्ता पोह्याचा, मी काही नाही खाल्ला, मला वेळच भेटला नाही आज. काय होईल काहीच कळना घेत आज. ती भांडेवाली आली नुसती द्या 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 द्या. पीठ किती पण हे करा नुसतं, ह्या बारचे आमचे गहू नुसते हेच, किती बी पाणी लागायले, पण इतके छान गहू मिळालेत ना आम्हाला ह्या वर्षी. आता हेच ठेवणार आहे मी. मी आयतेच मैत्रिणी निसलेले आणले होते, झाले थोडेच राहिले तर. इतके मस्त पोळ्या व्हायल्यात ना ह्या गव्हाच्या. ह्यांना तर काल म्हणले हे किती छान पोळ्या झाल्या, तर मी म्हणलं करण्यावर नाही म्हणलं, गव्हावर असते म्हणलं पोळ्या करायचं.
पोरांनी माझा आणला मैत्रिणी, फोडलाय, एकदाच पेलाय. माझा आणलाय, फोडलाय आणि एकदाच पेलाय मैत्रिणी. आता थम्सअप पण आहे मध्ये, पण मला नाही थम्सअप आवडत. बॅटरी लो दाखवायला. एका यूट्यूबरला इतक्या अडचणी असतात ना, किती थोडाच व्हिडिओ असते पण त्याला किती झटावं लागते व्हिडिओ घ्यायला. चला मैत्रिणी, घेते पोळ्या टाकून. सरबत घेतलं करून, मला लई चक्कर यायला येऊ लागलं. त्याला नाश्त्याला केलं तर सकाळी, पण मला ते पोहे खाऊ वाटत नाही. पोहे खायचं नाही, पण तेवढा वेळच नव्हता खात बसायला. आणखीन रस करायचा आहे मैत्रिणी मला. बघणार आहे आता, केला तर करणार आहे, नाही तर तशीच आंबे देणार आहे चिरून, खा सावकाश. पण आता आंबे पण खाऊ वाटत नाहीत मैत्रिणी आता असल्या वातावरणात. आंबे बी सीझनमध्येच खाऊ वाटते. काल आणलेले आहेत त्याच्यातले दोन चार आहेत, त्याचाच आंबा, त्याच आंब्याचा होते मैत्रिणी रस चांगला. केशर हापूस आमच्या तेच आणते. त्याच्या रस इतका खमंग लागतोय ना असं. पुन्हा मला मैत्रिणी गावरान आंब्याचा पण रस आवडतोय. आमच्यात सगळ्यांनाच रस सगळ्यांनाच आवडतोय.
मला कधी कधी मैत्रिणी एवढं टेन्शन येतं ना कामाचं. मला आज लई कामाचं टेन्शन आलंय. आता स्वयंपाक झाला की गॅस वटा पुसायचा, हेच लय टेन्शन. एक एक दिवशी मला इतकं जड जातंय ना एक एक दिवस. आज लय टेन्शन आलंय मला. गॅस वटा आवरल्याशिवाय ते किचन चांगलं दिसत नाही. पुसावंच लागते, कसला का होईना पण पुसावं लागते. सकाळी पुसलाय, आता आणखीन हे होतंय. तरी आज देवपूजा करताना आज देवपूजा करीत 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 आवरीत होते. देवघर जरा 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 आवरलं पट पट पट. खूप हे झालं तर देवघर नाही बघितलं ना मैत्रिणी, लय राडा होतोय घरामध्ये. एक दिवस जरी आपण कुठं गेलात घंटाभर जरी तर गोंधळ होतोय ना. किती छान झाली बघा चपाती. तुम्हाला गहू दाखवते मैत्रिणी, बघा ना किती छान आहे चपाती. हे कलर ऐकू पोळायला. गहू घेताना मैत्रिणी शेतकऱ्यापासले गहू घ्यायचे. तुमच्या जर ओळखीतला एखादा शेतकरी असला तर त्याच्याकडून गहू चांगले असते. पॅकिंगचे गहू नाहीत चांगले लागत. आता मी पॅकिंगचेच वापरते ना. पॅकिंगचा गहू एवढा मोठा नसतोय, पण हे गहू इतके मोठे मोठे आहेत ना. भाव थोडा जास्त आहे पण चांगला आहे. आता हेच आणायला लावणार आहे मी आता त्याला. किती लागते आम्हाला, जास्त गहू लागत नाही तर. गमाय कवा चपात्या होत्यात की. आता यांचा चहा एकदा होईल आता. आमच्या इथं सकाळचा चहा आहे आता.
असं झालंय वातावरण आता. थोडं हे झालं की पडतंच पाऊस, असं वातावरण आहे सध्या. आणि येतेच पाऊस, एवढी गरमी होईल. चला मैत्रिणींनो, मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर. बाय बाय सर्वांना.